सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. साई सुमन हॉस्पिटल व वेदांत मेडिकल स्टोअर्स या आमच्या वैद्यकीय सेवेचा भव्य उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता योजिला आहे. ठिकाण कळस बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. शुभ हस्ते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य. आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, सदस्य, विधानसभा, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री कैलासराव भास्करराव वाकचौरे, माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब. प्रमुख उपस्थिती आमदार सत्यजित दादा तांबे साहेब, सदस्य, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य. माजी आमदार वैभवराव पिचड साहेब. उपलब्ध सुविधा: 15 बेडचे सुसज्ज हॉस्पिटल, अतिदक्षता विभाग, ICU, बालरोग व स्त्रीरोग उपचार, विषबाधा, सर्पदंश, हृदयरोग निदान व उपचार, सर्व प्रकारचे पोटाचे विकार, सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब, डिजिटल एक्स-रे, सर्व प्रकारचे ॲक्सिडेंट केसेस, 24 तास मेडिकल सेवा. निमंत्रक डॉक्टर राहुल गोरक्षनाथ वाकचौरे, BHMS, सौ वैष्णवी राहुल वाकचौरे, वेदांत मेडिकल स्टोअर्स.